नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आज आपण अयंगार बेकरीमध्ये मिळतो अगदी तसाच स्पॉन्जी, जाळीदार आणि कमी साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला रवा केक बनवायला शिकवणार आहे. तर चला, तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. बारीक किंवा मोठा घेतला तरीही चालेल, तो मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यावाच लागतो. तो बघा, असं बारीक करून घेतलेला आहे. मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्यामध्ये अर्धा कप तूप मेल्ट करून टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी साखरची पावडर केलेली होती ती टाकून घेतली आणि हे सगळं मिक्स करून घेतले. बघा, अगदी कमी साहित्यामध्ये तुम्हाला मी केक बनवून दावणार आहे. असं फेटून घ्यायचं आहे मस्त असं. नंतर ह्यामध्ये बारीक करून घेतलेला रवा टाकून घेऊया. रवा केकमध्ये फ्लेवर येण्यासाठी 1 टेबलस्पून व्हॅनिला इसेन्स टाकूया आणि थोडासा कलर पण टाकून घेतलेला आहे मी. ऑप्शनल आहे, नाही टाकला तरीही चालेल. आणि ह्यामध्ये मी आता अर्धा ग्लास दूध टाकून घेणार आहे सगळ्यात आधी. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे. रवा फुगून मोठा होणार आहे, त्यामुळे आपण अर्धा ग्लास दूध टाकलेला आहे. दूध आपल्याला अजून लागणार आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. 20 मिनिटांनंतर ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची आहे. बेकिंग पावडर टाकायची विसरलेली होती मी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता जरा थिक झालेला आहे, म्हणून राहिलेला अर्धा ग्लास दूध टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये साधारणतः आपल्याला 1 ग्लास दुधाची गरज लागलेली आहे. हे सगळं मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. मी केक टीन घेतलेला आहे, ह्यावरती बटर पेपर अंथरून घेतला आहे सगळ्यात आधी. नंतर बटर पेपरला तूप ग्रीस करून घ्यायचं आहे सगळ्या साईडनं. बटर पेपर नसेल तर केक टिनला किंवा भांड्याला आतल्या साईडनं सगळीकडे मैदा लावला तरीही चालेल. तयार केलेलं केकचं बॅटर ह्यामध्ये ओतून घेऊया. आता बॅटर ओतल्यानंतर हे भांडं 2-3 वेळा असं टॅप टॅप करून घ्यायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी एअर बबल्स वगैरे असतील तर निघून जातील. आणि तुमच्या आवडीनुसार ह्यावरती कोणतेही ड्रायफ्रूट्स असे कट करून टाकू शकताय. ओव्हन प्रीहीट करून घेऊया. तर सगळ्यात आधी 180 अंश सेल्सिअस आणि दोन्ही साईडनं गरम झालं पाहिजे आणि 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता 10 मिनिटानंतर प्रीहीट झालेलं आहे. ह्यामध्ये केकचा टीन ठेवूया आणि 180 अंश सेल्सिअस आणि दोन्ही बाजूनं भांड्याला हीट लागलं पाहिजे आणि 25 मिनिटासाठी केक शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता 25 मिनिटानंतर एक नंबर असा स्पॉन्जी झालेला आहे. बघू शकता मी हात सहज लावत आहे, हाताला काहीसुद्धा चिटकत नाही आहे. एका सुरीनं आपण चेक करून बघूया हे आतपर्यंत सगळं चांगलं शिजलेलं आहे का बघूया. तर बघू शकता क्लीन निघलेलं आहे आपली सुरी.
तर मस्त असं आता थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर त्याच्या कडा आपल्याला सोडवून घ्यायच्या आहेत. त्या एका सुरीच्या सहाय्यानं आपण सोडवून घेऊया कडा. एका दुसऱ्या प्लेटमध्ये पालथा करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरचा बटर पेपर काढून घेऊया. आणि आता सरळ करून घ्यायचा आहे एका प्लेटमध्ये टाकून. तर बघू शकता किती मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे केक. हा कट करून दावते तुम्हाला. सुरीने बघा किती सहज असा कट होत आहे. जाळीदार टम फुगलेला आणि मऊ लुसलुशीत असा केक टेस्टी तयार झालेला आहे. ओव्हनमध्ये करण्याऐवजी कढईमध्ये तुम्हाला करून दाखवते मी. तुम्हाला जर असं समजलं नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. नक्की मी रेसिपी टाकेल कढईमध्ये केलेली, तुम्हाला सोपीही पडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी गावरान एक अस्सल चवला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन आणि छान छान सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा आणि मजेत राहा. Thanks for watching.